सर्व जनप्रतिपालक, भूमिपुत्र, रणधुरंधर, परमप्रतापी, दिग्विजयी, महामानव, राजाधिराज, पराक्रमी, स्वच्छ राजकारणी, जिद्दी, प्रेरणादायी, निर्भीड, शूरवीर, प्रगल्भ बुद्धिमत्ता, श्रीमंत योगी, चारित्र्य संपन्न, न्यायप्रिय, निर्व्यसनी, शक्तिपीठ, ज्ञानपीठ, प्रेमळ, प्रतिभासंपन्न, संभाषण चातुर्य, निस्वार्थी, कदरदान, स्वराज्याचे आद्य संकल्पक, आद्य क्रांतिकारक, महाराष्ट्राच्या अस्मितेचा मानबिंदू, राष्ट्रभक्त, राष्ट्राभिमानी, उदार, संयमी, मानवतावादी, भव्य दिव्य, उत्तुंग आणि आदर्श व्यक्तिमत्व, आरमार जनक, जगतमान्य लोकराजा, विश्वमान्य राजा शिवछत्रपती यांना त्रिवार वंदन करून मी माझ्या मनोगताला प्रारंभ करते. विजेसारखी तलवार चालवून गेला, निधड्या छातीने हिंदुस्थान हलवून गेला. विजेसारखी तलवार चालवून गेला, निधड्या छातीने हिंदुस्थान हलवून गेला. वाघ नख्याने त्या अफजल्याचा कोथळा फाडून गेला. स्वर्गात गेल्यावरही देवांनी ज्यांना झुकून मुजरा केला, असा एक मर्द मराठा शिवबा होऊन गेला, शिवबा होऊन गेला. एक राजा जो रयतेसाठी जगला, एक योद्धा जो अन्यायाविरुद्ध लढला, एक नेता जो लोकहितासाठी झटला, एक असामान्य माणूस ज्याने गुलामी नाकारून स्वराज्याला जन्म दिला, अशा महापुरुषाची, महाराष्ट्राच्या आराध्य दैवताची, अखिल भारतीयांच्या स्फूर्तिदायी दैवतांची छत्रपती शिवाजी महाराजांची आज जयंती, शिवजयंती. अर्थातच अखिल मराठी माणसांसाठी एक उत्सवच होय. ज्या राजाचे जीवन कार्य तुम्हा आम्हाला प्रत्येक क्षणाला प्रेरणा देते, ज्या राजाचे गुण तुम्हा आम्हाला जीवनाची दिशा देऊन जातात, त्या राजाला आपण डोक्यावर आणि त्याचबरोबर डोक्यात घेणारच, यात कोणतीही शंका नाही. ज्याच्या कीर्तीने शहारले सह्याद्रीचे धडे, उच्चारता शिवशब्द मृत हृदयी धडधडे. ज्याच्या कीर्तीने शहारले सह्याद्रीचे कडे, उच्चारता शिवशब्द मृत हृदयी धडधडे. परम कर्तव्य आपले गिरवू शिवरायांचे धडे. माझ्या शिवबाच्या पुण्याईने मराठी पाऊल पडती पुढे, मराठी पाऊल पडती पुढे. उत्कृष्ट योद्धा, आदर्श नेता, आदर्श राजा कसा असावा हे शिकवले माझ्या छत्रपती शिवबाने. जीवाला जीव देणारे असंख्य मावळे तयार करून प्रजेला न्याय देणारा माझा, तुझा, त्याचा, याचा, आपल्या सर्वांचाच देव छत्रपती शिवाजी महाराज. होय, होतेच ते आगळे वेगळे, अतुलनीय आणि प्रभावी व्यक्तिमत्व. राज्यकारभार कसा करावा, पारतंत्र्यातून स्वातंत्र्याकडे कसे जावे, संघटन कसे करावे, अशा हजारो प्रश्नांची उत्तरे हवी असतील ना, तर त्याला एकच पर्याय, अभ्यास शिवकालाचा. होय, माझ्या शिवबाच्या नावातच एक इतिहास आहे.
पण आज खुर्चीसाठी एकमेकांची डोके फोडणारी नेते मंडळी, खुर्चीसाठी धर्माधर्मात, जाती जातीत, प्रांताप्रांतात वाटणारी नेते मंडळी पाहिली तर प्रश्न पडतो की संपूर्ण आयुष्य केवळ हिंदवी स्वराज्यासाठी घालवणाऱ्या व स्वतःला कधीही राजा म्हणून न घेणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांचा हाच तो महाराष्ट्र का? स्त्रियांवरील अत्याचार, स्त्री भ्रूण हत्या यांसारख्या अवितरणपणे घडणाऱ्या घटना पाहिल्यावर प्रश्न पडतो की स्त्री दाक्षिण्य गुण असणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांचा हाच तो महाराष्ट्र का? शेतकऱ्यांच्या आत्महत्या, शेतकऱ्यांची पिळवणूक करणारे शासनकर्ते पाहिल्यावर शंका उत्पन्न होते की शेतकऱ्यांना कायम सुखात ठेवणाऱ्या, गवताच्या काडीला व भाजीच्या देठाला धक्का लागू नये अशी सक्त ताकीद देणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांचा हाच तो महाराष्ट्र का? प्रजेवर मुलाप्रमाणे प्रेम करणाऱ्या माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श तर प्रत्येकानेच घेतला पाहिजे. केवळ शिवजयंती आली म्हणून महाराजांचा जय जयकार करण्यापेक्षा प्रत्येक क्षण हा महाराजांच्या विचारांनी प्रेरित होऊन व्यतीत केला पाहिजे. खरे शिवभक्त तेव्हाच शोभाल जेव्हा महाराजांना अपेक्षित असे वागाल. केवळ 50 वर्ष आयुष्य जगून 50,000 पिढ्यांना प्रेरणा देणाऱ्या माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करते आणि थांबते. जय भवानी, जय शिवाजी.